amravati जिल्ह्याच्या धारणी शहरात विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या वार्डाने यावर्षी एक अविस्मरणीय काकडा महोत्सव अनुभवला. दरवर्षीप्रमाणे यंदाही 7 ऑक्टोबर पासून सुरू झालेला हा सोहळा 15 नोव्हेंबरला भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. पहाटेच्या मंगलमय वेळेत हनुमान मंदिर, शिव मंदिर, राम मंदिर आणि गजानन महाराजांच्या मंदिरासह एकूण 8 प्रमुख मंदिरांमध्ये काकडा आरती आणि पूजनाने परिसर दुमदुमला. भक्तांनी या काळात भक्तिगीते, पारंपरिक अभंग, गवळणी आणि हिंदी भजनांनी वातावरण चैतन्यमय केले. महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी धारणीच्या गल्ल्यांमध्ये काकडा पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सर्व मंदिरातील देवी देवांची पूजन आणि आरती करण्यात आली. पालखी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात परतल्यानंतर भजन, कीर्तन, प्रवचन आणि गवळणी गायनाचा कार्यक्रम पार पडला. अखेरीस भक्तांना काला वाटप करण्यात आला. पसायदानानंतर महाप्रसाद वाटप करून या भक्तिमय काकड्याची सांगता झाली. धारणीतील भक्तांसाठी हा महोत्सव भक्ती आणि एकतेची गाथा ठरला.
ये सबसे लेट आया इंसान.